गाडीची खरेदी किंमत बहात्तर हजार रुपये आहे आणि तोटा हा खरेदी किमतीच्या एक छेद आठ एवढा आहे. म्हणून आपण प्रथम तोटा काढूया आणि मग तोटा बरोबर एक छेद आठ गुणिले बहात्तर हजार. आठने भागू, आठ एके आठ, आठ नव्वे बहात्तर, आठ शून्य शून्य, आठ शून्य शून्य, आठ शून्य शून्य, म्हणजे तोटा आला नऊ हजार रुपये. परंतु आपल्याला शेकडा तोटा काढायचा आहे आणि म्हणून शेकडा तोटा बरोबर तोटा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. किमती ठेवूया, नऊ हजार छेद बहात्तर हजार गुणिले शंभर, तीन शून्य घालूया आणि नऊन भाग घालू, नऊ आठे बहात्तर. आता राहिले शंभर भागिले आठ आणि तो भागाकार येणार आहे बारा दशांश पाच टक्के.